36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मागील बऱ्याच वर्षांपासून जवलापूर ते पांढरी खानमपूर गावजोड रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली आहे. या मार्गावर असलेल्या शेतातून शेतमाल आणण्यासाठी शेतकऱ्यांना कठीण झालं असून वाहने सोडा, रस्त्यानं चिखलातून बैलगाडीनं वाहतूक करणं देखील अवघड झालं असल्यामुळे साहेब शेतात जाणं अवघड झालंय. जवलापूर ते पांढरी या गावजोड रस्त्याची दुरुस्ती करून द्या हो, अशी आर्त हाक सदर बांधकाम विभाग आणि लोकप्रतिनिधींकडे या दोन्ही गावातील गावजोड रस्त्यातील हवालदिल झालेल्या शेतकरी, गावकरी, मजूर वर्ग करताय. जवलापूर ते पांढरी खानमपूर 2.5 किलोमीटरचे अंतर आहे. जवलापूर यांना पांढरी या गावामध्ये जाण्यासाठी सोयीचा रस्ता आहे, तर याच मार्गावरून शेतजमीन दोन्ही गावातील शेतकऱ्यांची आहे. तसेच अंजनगाव सुर्जी येथे सुद्धा रात्री बेरात्री एखादा इमर्जन्सी रुग्ण असेल तर जवलापूर येथील रहिवाशी या गावजोड मार्गाचे अंतर कमी येत असल्यामुळे जवलापूर गावातील रहिवाशी या गावजोड रस्त्याच्या गरोदर मातांसह इतरही दैनंदिन गरजांसाठी या रस्त्याचा जास्त वापर करत असतात. तसेच मोठ्या प्रमाणात या गावजोड रस्त्यावर शेतजमीन असल्यानं शेतकऱ्यांसह मजुराचे नाकीनऊ येत असल्यानं शेतीचे कामे रखडली आहेत. गावजोड रस्त्याची अतिशय दुरावस्था झाली आहे. या रस्त्याने शेतकऱ्यांना बैलगाडी तर सोडा, पायी जाणं सुद्धा कठीण झालंय. मागील काही दिवसांपासून रिपरिप पडत असलेल्या पावसामुळे या रस्त्यावर चिखल साचलाय. त्यामुळे शेतामध्ये काम करण्यासाठी शेतमजूर नकार देत आहे. तसेच शेतातून जनावरांचे दूध आणण्यासाठी अडचणी निर्माण होत आहे. या रस्त्याची अशीच अवस्था राहिली तर भविष्यात जनावरे आणि शेती विकल्याशिवाय शेतकऱ्यांना पर्याय राहणार नाही. पुढे हंगामाचे दिवस असून शेतातील सोयाबीन, कपाशी यासह इतर शेतमाल तयार करून घरी आणणं शेतकऱ्यांसाठी एक आव्हान आहे. तरी शेतकऱ्यांना या अडचणीतून बाहेर काढण्यासाठी जवलापूर ते पांढरी खानमपूरपर्यंत गावजोड रस्त्याचे मजबूतीकरण आणि डांबरीकरणाचं काम तात्काळ करण्यात यावं, अशी मागणी गावकरी करत आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ज्ञानेश्वर दांडगे, अचलपूर.